बातमी आहे पिंपळनेर शहरातून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपतर्फे शालेय विद्यार्थ्यांना दप्तर व शालेय साहित्य वाटप करून गावातील सामाजिक काम करणाऱ्या नागरिकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पिंपळनेर येथील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असलेल्या बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपतर्फे आज डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने जिल्हा परिषद शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तर व उन्हाळ्यात पिण्यासाठी पाण्याच्या बॉटल वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे होते. प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस साहेब व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पिंपळनेर शहरात सामाजिक काम करणारे माजी लोकनियुक्त सरपंच साहेबराव देशमुख, वजिराबी खाला, प्राध्यापक डी टी पाटील, प्रकाश विस्पुते, दीपक खरटे, नागू लोणारे, रुपाली चौधरी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते भटू पवार, पांडुरंग सूर्यवंशी, हरिभक्त परायण बालचंद्र दुसाने, सतीश पाटील, नासिर सय्यद, दे देवेंद्र गांगुर्डे, मोहम्मदीबाई पिंपळनेरवाला, अविनाश पाटील, कैलास गोगड, रिकबचंद जैन, रामकृष्ण एखंडे, पंचायत समिती सदस्य Devendra Patil, संभाजीराव अहिरराव, धुडकू भारूड, डोंगरभाऊ बागुल, ज्येष्ठ पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, विशाल गांगुर्डे, भरत बागुल, अनिल बोराडे, अंबादास बेनुसकर, सद्दाम पटेल, अय्यूब पठाण, प्रताप गांगुर्डे, नितीन नगरकर, मुन्ना जैन, महेश वाघ, उमेर पठाण, श्री जिरे तसेच लोणेश्वरी, इंदिरानगर, संजयनगर जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षिका तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमात दप्तरसाठी कैलास गोगड यांनी तर पाणी बॉटलसाठी रिकब शेठ जैन यांनी मदत केली, तर ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी अकरा हजार रुपये रोख मदत केली. महम्मदीबाई पिंपळनेरवाला यांनी देखील अकराशे रुपयाची रोख मदत केली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपचे सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन घनश्याम सूर्यवंशी सर यांनी केले, तर आभार गौतम पवार यांनी मानले. त्यानंतर सायंकाळी सहा वाजेला भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची सजवलेल्या रथावरून ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीला सुरुवात इंदिरानगर येथील सामाजिक सभागृहापासून करण्यात आली. पिंपळ प्रतिमेचे पूजन उपविभागीय अधिकारी साजन सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sachin Kapadnis, P S I Bhushan Shewale, Shri P S I Chaure तसेच ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, उपसरपंच विजय गांगुर्डे, संभाजीराव आयराव, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग सूर्यवंशी, श्याम दुसाने, माजी उपसरपंच योगेश नेरकर, योगेश बदान, अविनाश पाटील, बटू पवार, मिलिंद बैसाने, आयुब पठाण, उमेर पठाण यांच्यासह अनेक आजी माजी पदाधिकारी तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व जाती धर्माच्या तरुणांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. संपूर्ण पिंपळनेर शहरातून मिरवणूक वाजत गाजत निघाली. बाजारपेठ येथे सामाजिक कार्यकर्ते रिकब शेठ जैन यांनी मिरवणुकीतील कार्यकर्त्यांना थंड सरबत व पाणी वाटप केले. मिरवणुकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांनी चोख बंदोबस्त ठेवला. मिरवणूक शांततेत निघाली, कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या ठिकाणी उत्सव समितीतर्फे सर्वांचे आभार मानले.
कीर्तिवंत तू जगी दिव्य प्रभारत्न, सफल केले जिद्दीने सारे तू प्रयत्न. तुझी विचारधारा अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा निनाद.
स्पंदनाची पुकारे
बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, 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 जिंदाबाद. शेतकरी कामगार दिन दुबळा तुझ्याच पाठी, महिलांना आवाज दिला सोडवून रूढीच्या गाठी. शेतकरी कामगार दिन दुबळा तुझ्याच पाठी, महिलांना आवाज दिला सोडवून रूढीच्या गाठी.
नदी जोड प्रकल्प तुझा पाण्याच्या नियोजनासाठी, रुपयाच्या प्रश्नांचे सारे उत्तर तुझ्याच हाती.
नव्या दिशेचा आधुनिक भारत आंबेडकर
स्पंदनाची पुकारे साथ.
बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. सत्याग्रही दर्जेदार भाषण हे तुझ्याच ओठी, संपविण्या जातीवादाला लावली ज्ञानाची कसोटी. सत्याग्रही दर्जेदार भाषण हे तुझ्याच ओठी, संपविण्या जातीवादाला लावली ज्ञानाची कसोटी.
प्रेम बंधुभाव सदा बुद्धाशी जोडतो नाती, मानवतेसाठी लढा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.